आता झोपणार कधी? उद्या सकाळी उठल्यावर परत मुंबईत गाडीत बसतोय कुठं आणि जातोय कसं? मंत्री झाल्यावर काय सुख असते ते मला आता कळायला लागलं. आज सुद्धा मला 10 वर्षापूर्वीचा डायलॉग आठवतोय. याच व्यासपीठावर सदाशिवरावजी मंडलिक साहेब होते. निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी सरवड्यात मी सांगितलं होतं, दामू अण्णा वाघवेकरांच्या दुकानात जसं काम होतं तसं मी करणार. मी तुम्हाला सांगतो तसंच काम मी केलं. मी या सरवडेकरांचे आभार कसे मानू मला कळत नाही, कारण 1800 माणसांनी मला मतदान दिलं. मी मतदान दिल्यानंतर निवडून आल्यानंतर 18 माणसं जर शोधायला गेलो असतो कुणी मला मतदान दिलं तर ती सांगायला तयार नव्हती मी तुला मतदान दिलं. पण अशा पद्धतीनं लोकशाही जिवंत करणारे सगळे तर आपण आहात. आता मात्र राधानगरी भुदरगड मुख्य या जिल्ह्याच्या केंद्रस्थानावरती आलं. हे सगळ्याच्या सगळे काम जे आपण केले ते सुद्धा मी असं म्हणतो, आरोग्य खात्याची जबाबदारी राज्यात टॉपची असली पाहिजे आणि पालकमंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात सगळ्यात आतापर्यंत झालेल्या पालकमंत्र्यांपेक्षा सुद्धा उजवं काम झालं पाहिजे, अशा पद्धतीचं काम सुद्धा आपण करणार आहोत. एकनाथ शिंदे साहेब त्या लीलावती हॉस्पिटलच्या कार्यक्रमाला सकाळी गेलो. लीलावती हॉस्पिटल म्हणजे देशातलं सगळ्यात टॉपचं हॉस्पिटल. मला शेजारी बसले, तू जरा कोट नीट घालत जा. आता माझी अडचण झाली, कधीच कोट घातला नाही आणि आता कसा घालायचा. पण मला असं वाटतंय की माझी कोटामुळे माझी ओळख नाही तर माझ्या कामामुळे ओळख झाली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया. मी मंत्री नाही, तुम्ही मंत्री आहात. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती ही निवडणूक आपण जिंकणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी दिवसभर उपस्थिती दाखवली, अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी अरुणरावजी घेण्यासाठी धावपळ केली, ते आपण सगळेजण राजू. खरं तर मी आज कार्यक्रम घेऊच नका असं म्हणतो होतो, कारण माझी धावपळ इतकी आहे. मी सकाळपासून एवढा धावपळत आहे. सकाळी घरात 8 वाजता यायचो तर 1:30 वाजता पाहुण्यासारखा गेलोय. तिथनं जे जेवून बाहेर पडलोय ते आता आणि परत आता झोपणार कधी? उद्या सकाळी उठल्यावर परत मुंबईत गाडीत बसतोय कुठं आणि जातोय कसं? मंत्री झाल्यावर काय सुख असते ते मला आता कळायला लागलं. आता लोक म्हणतात काय की टेन्शन लई घेऊ नका. अहो जिथं 100 माणसं होती तिथं 1000 माणसं रोज भेटायला लागल्यानंतर माणूस म्हणून मी पण माणूसच आहे. त्यामुळे निश्चितपणानं कामाचा व्याप वाढलेला तर ते टेन्शन आहे. पण मला खात्री आहे की तुम्ही सगळ्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्यामुळे महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करण्याचं काम मी करेन. आणि त्या सगळ्यासाठी तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद मला पाहिजे आणि तो आशीर्वाद मात्र निश्चितपणाने द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात कसं होणार, काय होणार, काय करायचं, कसं करायचं असं आम्ही सगळेजण विचार करत होतो. कालपर्यंत सुद्धा पुंडलिक पाटलाला म्हटलं, अरे माणसं जमते काय बघ ना, तर तू आपला व्यावसायिक माणूस. इकडे आमचे राजू मोरे जोरात गाडी ताणत होती. मी म्हटलं जरा राजू मालक बघा काय काय परिस्थिती आहे, पण मला समजत नाही निवासरावजी यावेळेला माणसांच्यात काय उत्साह होता. सुभाष पाटील मालवीकरांच्या डोक्यात तेच, डीपी पाटलांच्या डोक्यात तेच, कधी नव्हे ते पनोरे काका तापलेले होते, ते म्हटले आम्हाला कार्यक्रम घ्यायचाच आहे. एकापेक्षा एक प्रचंड असा उत्साही असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा बापू जो काही समूह होता त्या समूहानं ज्या पद्धतीची निवडणूक केली ज्या पद्धतीचं काम केलं ते सगळ्याच्या सगळे काम बघितल्यानंतर आजचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण केलेलं प्रचंड अशा पद्धतीचं मेहनत ह्या सगळ्याला मी निश्चितपणाने सलाम करतो. या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीची निवडणूक होती. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये दोन गोष्टींवरती तुमच्या इथं सुद्धा बोलायला पाहिजे, कारण मी परवा दिवशी सुद्धा आमचे SK sir आले होते त्यावेळी मी बोललो. खरं तर या निवडणुकीमध्ये KP साहेबांच्या बरोबर आमची निवडणूक होती, AY Patil साहेब तिकडे उमेदवार होते, असे तिघे जण उमेदवार आपण प्रमुख होते. परंतु या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती इतका वाईट प्रचार आपण सगळेजण करत होते, काही लोक, आपण म्हणता येणार नाही, काही लोक जे काही एकमेकाविषयी इतकं वाईट बोलायचे, जणू काय आम्ही त्यांच्या घरात घरगडी होता आणि त्यांनी आम्हाला आमदारकीला हे मंत्री बिंत्री त्यांनीच केलंय असं बोलायचं मी साहेब. आम्ही काय, KP साहेब काय, AY साहेब काय किंवा आणि कोण काय, जी ती माणसं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मोठी असतात. तुम्ही एकदमच पाक तुमच्या घरगडी असल्यासारखं बोलणं हे पण बरोबर नाही. पण या निवडणुकीमध्ये कधी नाही एवढा स्तर अतिशय चुकीच्या पद्धतीने खालावला की तो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने बरोबर नाही. या सगळ्या एकूण कामकाजामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी घेतलेल्या भूमिकेमुळे या निवडणुकीत इतिहास घडला. खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं. गावं, नावं, माणसं सगळीच्या सगळी एकापेक्षा एक ताकदीनं शक्तीनं पुढे निघाले. आणि मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय, रंगरावजी मगदूम तात्या इथं बसलेत, संदीप मगदूम आमचे युवा नेते बसलेत. आपण सगळ्यांनी ठरवलं, मला काळजी वाटत होती नरतोड्यात लोकसभेत घोटाळा झाला म्हटलं तीच परिस्थिती होती की काय, पण लोकसभेतला घोटाळा, कारखान्यातल्या निवडणुकीतला घोटाळा तुम्ही जरा सुद्धा काही आणू दिला नाही. पनोरी काका सोडून द्या, आपण काकी इथं बसलेत, काकींच्या बरोबरच्या आमच्या सगळ्या महिला भगिनी यावेळेला ज्या पद्धतीनं फॉर्म भरायला आल्या, मी त्याच दिवशी त्यांना सांगितलं की मंत्रालयातली पहिली ट्रिप ही फक्त पनोरीतल्या आमच्या महिला भगिनीची असणार आहे, कारण तुमच्यामुळे मी मंत्री झालो. त्यामुळे सगळ्या निश्चितपणानं पनोरीतल्या आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं, प्रमुख नेत्यांच्या बरोबरीने आमच्या महिला भगिनींचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. सरवड्यात काय व्हायचं असा प्रश्न असायचा. राजू मोरला सारखा आम्ही टोचून टोचून बोलायचो, तो हाय की हाय की म्हणायचा. इकडे तुकाराम कुंभार सर बसले ते सुद्धा तेच म्हणायचा. के के राजेगिरे आणि आमचे खोत मालक हे निश्चितपणाने आम्ही पहिल्यापासून जे आहे ग्रामपंचायतला बी तसंच आहे असं सांगायचे. या सगळ्यांच्या बरोबर आमचा किरण जठार असेल, सगळे असतील, चांगल्या पद्धतीने काम करायचे. ग्रामपंचायतचे आमचे सदस्य इथं बसलेले सगळे ग्रामपंचायतचे पदाधिकारी सुद्धा दिग्विजय तुझ्यापासून ते आमचे सगळे युवा नेते अगदी एकशेंगीच्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या सगळ्यांच्या पर्यंत एकापेक्षा एक सगळेजण काम करत होते. परंतु ज्या दिवशी राजू मालक आपल्या सगळ्यांना आदरणीय खोराटे साहेबांनी आशीर्वाद दिला त्यावेळी मात्र आपल्या सगळ्यांचं ताकद जी होती ती अजून वाढली. मी मनापासून आदरणीय खोराटे साहेबांचा आभार मानेन की ज्या पद्धतीची भूमिका घेऊन खोराटे साहेबांनी मला बोलवलं, पलीकडच्या बाजूला असणाऱ्या हॉलमध्ये जाहीरपणाने पाठिंबा दिला आणि मी निश्चितपणाने या मतदारसंघात आपण जे काम करतो त्या कामाला अतिशय चांगल्या पद्धतीने दाद देण्याचं काम, अतिशय चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद देण्याचं काम आदरणीय खोराटे साहेबांच्या नेतृत्वाखाली तमाम सगळ्या तालुक्यातल्या दोन्ही मतदारसंघातल्या जनता दलाने केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू झालं. हे काम इतकं वाढत गेलं की अतिशय चांगल्या पद्धतीने इथं सुद्धा आमचे जरग साहेब बसलेत, शेतकरी संघटनेच्या सगळ्याच्या सगळ्या नेतृत्वाने, जालंधर पाटील सर असतील, ajit pawar असतील, सगळ्या मंडळींनी आम्हाला पाठिंबा दिला. पण त्या सगळ्या पाठिंब्यामध्ये सुद्धा जरग सर इथं छोटा माणूस आहे, सामान्य माणूस आहे, पण अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्याला चांगलं म्हणणारा माणूस आहे. त्यांनी मला त्या दिवशी पण सांगितलं की तुमचं काम चांगलं आहे म्हणून आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय. आणि त्याच पद्धतीने जरग सर तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकार्याने आम्हाला खूप आशीर्वाद दिला. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालं. कुमार गाडीवड्डे असेल, आता आमचे हे कुठं दिसत नाही, तर सुतार साहेब, आमचे सुतार सर, विजय सुतार सर, आमचे आमचे कोतवाल दिसत नाहीत, पण तुम्ही सगळ्यांनी सुद्धा आणि किंवा आमचे पाडळकर, आमच्या खोराडे साहेबांचे सहकारी किंवा कार्यकर्त्यांचा तरुण, एकापेक्षा एक सगळ्यांनी जे काही काम केलं त्यामुळे कासारवाडा जोरात गेला. कासार पुतळ्या सीताराम खाडे साहेब असतील, आमचे सन्मान्य जाधव साहेब असतील, बसरवाडकर आमचे बापू बाबुरावजी असतील, एकापेक्षा एक सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. अतिशय सरवड्यातल्या सगळ्या तरुणांचं मला आभार मानायचे, या सरवड्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांचे मला आभार मानायचे, या सरवड्यातल्या सगळ्या हरिजन समाजातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं, शिक्षक मंडळींचं, सगळ्या सुशिक्षित तरुणांचं आणि सगळ्या ज्येष्ठांचं सुद्धा मला आशीर्वाद मानायचे आहेत. कारण राजकारण करत असताना तुमच्यासारख्या माणसांनी सुद्धा चांगल्याच्या पाठीमागे राहण्याचा निर्णय घेतला म्हणून आबा मी निवडून आलो. नाहीतर मला सांगा, या गावामध्ये ज्या पद्धतीचं मताधिक्य आता पडलं, सगळ्या गुरुजनांचे आभार मानायला पाहिजेत, कारण त्या सगळ्या गुरुजनांचे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा माझ्या पाठीमागे होत्या आणि म्हणूनच मी ही निवडणूक यशस्वी झालो. या सगळ्या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम सरवड्यात झालं, तेच काम अकोल्यात झालं, तेच काम पलीकडच्या नरतोड्यात झालं, तेच काम सोळबीमध्ये प्रदीपराव पाठीमागे आहेत काय, पण सरपंच वगैरे आहेत, दुसरे आमच्या सावर्डेच्या सरपंच आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी जे काही काम केलं ते सगळंच्या सगळं काम अतिशय उत्कृष्ट झालं. मी विशेषतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम सगळ्या मुंबईकरांचं, पुणेकरांचं सुद्धा आभार मानेन, कारण मला आठवतंय या पुण्यातले तुमच्याकडे असणारे सगळेच्या सगळे सॉफ्टवेअरमध्ये असणारे, पिंपरी चिंचवडमध्ये असणारे सगळे तरुण कार्यकर्ते आणि त्याचबरोबर मुंबईत असणारे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने एकापेक्षा एक असे सगळेच्या सगळे कार्यकर्ते, त्या सगळ्यांनी मानसिंगरावजी, तुमच्या मित्रांनी सगळ्या नामदेव खोराटे, बाकीचे सगळे सगळ्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तिथून सुद्धा ठरवून या वेळेला आपलं मत हे फक्त विकासाला मत, मतदारसंघातल्या आणि आपल्या परिसराच्या विकासाला मत अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अभूतपूर्व अशा पद्धतीने एका बाजूला पलीकडचे दोन उमेदवार दिग्गज असताना सुद्धा त्यांच्याही पेक्षा चांगलं मताधिक्य आपण या मतदारसंघातनं आपण घेतलं. मी या सगळ्या निवडणुकीमध्ये प्रचंड कष्ट करणार आहे. व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आणि व्यासपीठाबरोबरच या ठिकाणी उपस्थित असणारे तमाम सगळे ज्याने ज्याने जीवाचं रान केलं आणि माझ्यासारख्या माणसाला आमदार आणि मंत्री केलं त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना नतमस्तक होऊन भविष्य काळामध्ये सुद्धा याच्याही पेक्षा उत्तुंग काम करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या ताकदीनं शक्तीनं भविष्य काळात अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्धार, भविष्य काळातलं एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निश्चय करून आपण सगळेजण कामाला लागूया अशा पद्धतीची विनंती करतो. खूप चांगल्या पद्धतीचं काम, खूप चांगल्या पद्धतीची जबाबदारी महाराष्ट्राचे आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि आदरणीय आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला.
खरं तर एखाद्या आपल्या सगळा माझा राजकारणातला इतिहास बघितला तर निश्चितपणाने तुम्हाला सगळ्यांना सुद्धा प्रश्न पडेल आणि महाराष्ट्राला प्रश्न पडेल, अशा पद्धतीचं आपलं काम आहे. आज सकाळी आदरणीय शामरावजी मोरे साहेबांच्या बरोबर बिद्री साखर कारखान्यातले, कुंभी साखर कारखान्यातले, भोगावती साखर कारखान्यातले सगळे आमच्या पिताजींचे सहकारी साखर कारखान्यातले सगळे कामगार आले होते. ते सगळे कामगार आपल्या पेन्शनसाठी आले होते, पण त्याचबरोबर आपल्या जोडीदाराचा पोरगा मंत्री झालाय म्हणून त्याचं कौतुक करायला सुद्धा आले होते. अशा पद्धतीने एका बाजूला सगळ्या साखर कामगारांचा आशीर्वाद, या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या तरुणांनी अतिशय उत्स्फूर्तपणानं कोणतरी आपल्यातला होतोय अशा पद्धतीची भूमिका घेऊन माझ्यासारख्यावर त्यांनी ठेवलेला विश्वास, या सगळ्या व्यापाऱ्यांनी ज्या पद्धतीने काम केलं ते सगळंच्या सगळं काम आज सुद्धा मला 10 वर्षापूर्वीचा डायलॉग आठवतोय. याच व्यासपीठावर सदाशिवरावजी मंडलिक साहेब होते. निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी सरवड्यात मी सांगितलं होतं, दामू अण्णा वाघवेकरांच्या दुकानात जसं काम होतं तसं मी करणार. मी तुम्हाला सांगतो तसंच काम मी केलं. आणि मी तुम्हाला सांगतो, गट तट पार्टी बाकी काही बघित नाही, फक्त आणि फक्त विकास, माणसासाठी काम आपण झोकून द्यायचं, रात्रंदिवस काम करायचं असं करत गेलो. आणि बघता बघता आता सुद्धा 19ला सुद्धा कोण आहे कोण नाही याच्यापेक्षा सुद्धा आपला माणूस आहे असं समजून प्रत्येक माणसाने घरातल्या माणसानं आपल्या घरातल्या माणसाला मतदान करावं असं मतदान केलं. इथं बसलेला दत्ता आणि आमचा धनाजीराव आहे, मांगोलीत काय व्हायचं असा प्रश्न होता, पण मांगोलीतली मतं अतिशय चांगली पडली. गजानन पाटील सरांच्या चिरंजीवापासून ते सगळ्या तरुणांचं जे काही काम झालं अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या माणसांनी निर्णय घेतला, सगळ्या शेतकरी बांधवांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे काम केलं. त्यामुळे मांगोलीतलं तेच काम, पलीकडच्या बाजूला सगळ्या वाड्यात हणबरवाडीतल्या तानाजीराव तुमच्या हणबरवाडीपासून ते पलीकडच्या बाजूला अवचितवाडी धामरवाडीतलं तेच काम झालं, सावर्ड्यात जे काम झालं तेच कासार पुतळा आणि पलीकडच्या बाजूला झालं. विशेषतः निवासरावजी पाटील आणि एबी पाटील सरांच्या गावात सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान आपल्याला मिळालं. काशीद साहेबांच्या सावर्ड्यात जसं मतदान मिळालं त्याच पद्धतीने प्रत्येक गावागावातलं मतदान मिळालं. या सगळ्या माणसाने आपल्यावरती विश्वास ठेवला, या सगळ्या माणसाने अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णायक वेळेला साथ दिली आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये इतिहास घडवून आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करायला निघालोय. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की आता या सगळ्या निवडणुकीनंतर तिसऱ्यांदा आमदार होत नाही, पहिल्यांदा आमदार होत नाही. मी मगाशी सांगत होतो त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी निवडणुकीला उभा राहिलो त्या निवडणुकीला 2009च्या निवडणुकीला सुद्धा अनेक लोकांनी माझी थट्टा केली होती. त्या लोकांना असं वाटत होतं असं कधी असते की एखादं पोरगा आमदारकीला उभारते आणि त्याला कोण देते, परंतु काय या मतदारसंघातल्या माणसांचा आभार कसे मानावेत मला कळत नाही. त्यावेळेला सुद्धा 36,000 लोकांनी मला मतदान दिलं आणि निश्चितपणे पुढच्या 2014च्या निवडणुकीची मुहूर्तमेढ रवली. 2014च्या निवडणुकीत इतिहास घडला. अनेक लोकांना ज्या पद्धतीने ताकदीनं शक्तीनं संघर्ष यात्रा करून आम्ही सगळ्यांना प्रत्येक माणसाला जागा केला आणि विकासाकडे आम्ही सगळेजण घेऊन निघालो. म्हटल्यानंतर बघता बघता एका बाजूला तमाम तरुणाई, दुसऱ्या बाजूला या मतदारसंघातला प्रत्येक मतदार आणि या सगळ्याला सुद्धा निर्णायक वेळेला अनेक महत्वपूर्ण अशा पद्धतीच्या लोकांनी साथ दिली आणि 2014ची निवडणूक सुद्धा यशस्वी केली. 2014ची निवडणूक यशस्वी झाल्यानंतर मात्र राजकारण बरंचसं झालं, बिद्री कारखान्याची निवडणूक झाली आणि 2019च्या निवडणुकीला आता आबिटकर बरोबर कोणच नाही, एकटाच आबिटकर अशी परिस्थिती झाली.
या सरवडे गावामध्ये मी तुम्हाला सांगतो, निश्चितपणाने माझ्याबरोबर फिरायला सुद्धा माणूस नव्हता. शेवटच्या दिवशी के के राजगिरे आणि मी दोघ जण एका मैताच्या निमित्ताने गेलो आणि गावात एक फेरी मारली. एवढी अवस्था सर माझी वाईट होती, पण 1800 मतं मला त्या दिवशी सुद्धा मिळाली. मी या सरवडेकरांचे आभार कसे मानू मला कळत नाही, कारण 1800 माणसांनी मला मतदान दिलं. मी मतदान दिल्यानंतर निवडून आल्यानंतर 18 माणसं जर शोधायला गेलो असतो कुणी मला मतदान दिलं तर ती सांगायला तयार नव्हती मी तुला मतदान दिलं. पण अशा पद्धतीनं लोकशाही जिवंत करणारे सगळे तर आपण आहात, म्हणूनच ती 19ची निवडणूक निवडून आणली. आणि काल सुद्धा 26च्या निवडणुकीमध्ये त्याच्याही पेक्षा इतिहास घडवला आपण सगळ्यांनी. 40,000चं मताधिक्य आपण दिलं. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं गेल्या 2.5 वर्षांमध्ये केलेलं काम, एकापेक्षा एक योजना, एकापेक्षा एक अनेक इरिगेशनचे प्रकल्प, सगळे रस्त्यांची कामं, वेगवेगळ्या पद्धतीची सगळीच्या सगळी कामं आपण मार्गी लावत गेलो. माणसाला पाहिजे अनेक वर्ष जे स्वप्न वाटत होतं ते सगळे काम आपण करत गेलो. त्यामुळे माणसाने गट तट पार्टी सगळं बाजूला ठेवलं आणि बघता बघता या निवडणुकीमध्ये सुद्धा मागचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करत आपल्या सगळ्यांना 40,000च्या मताधिक्याने निवडून आणलं. त्या सगळ्यामध्ये अनेक विषय ज्याचे आपले सगळे सांगितले ते सगळे पूर्ण करण्याची माझी जबाबदारी आहे. या विठलाईने मला आशीर्वाद दिला, त्या विठलाईच्या मंदिराचं काम आता पूर्ण होत आलंय. या विठलाईच्या आशीर्वादाबरोबर पलीकडच्या बाजूला अनेक वर्ष आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्या भैरीच्या देवळाकडे सुद्धा जाणारा रस्ता आपल्या सगळ्यांना करायचा, तो निश्चितपणे भैरीकडनं नादवडेकडे सुद्धा जायचा आहे. पलीकडच्या बाजूला असणारा उंदरवाडीचा रस्ता सुद्धा तसाच आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि त्या पलीकडच्या रस्त्याबरोबरच सातत्याने अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये पहिलं साकव ज्या वेळेला झालं तिकडचं, त्यावेळेला तिकडचं साकव व्हायला पाहिजे वाटत होतं. पुढच्या 4-6 महिन्यामध्ये त्या पलीकडच्या साकवाचं सुद्धा उद्घाटन करून रेपेसर आपण त्या सुद्धा लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय द्यायचा आहे. इथं आमच्या कोराटे साहेबांच्या बरोबर काम करणाऱ्या खालच्या तालमीतली सगळे आमचे तरुण मंडळी आहेत, त्या सगळ्यांचं म्हणणं एकच होतं की अनेक वर्षांपूर्वीपासूनची तालीम होती, त्या तालमीसाठी सुद्धा आपण निधी दिला पाहिजे. मला वाटतं 25 लाख रुपयाचा निधी आपण दिलेला आहे. त्या सगळ्या कामाची सुरुवात मनोज सर आपण करायची आहे आणि लागले तर आणखीन सुद्धा पैसे आपण द्यायचे आहेत. पण ती तालीम सुद्धा या सरवड्याची शान आणि मान आहे अरुणराव, तशाच पद्धतीने आपण सगळ्यांनी ते काम करायचं आहे. ही सगळी कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण पुढच्या भविष्य काळामध्ये करत राहूया. विकासाचं एकापेक्षा एक चांगलं काम आपण सगळेजण करत राहूया. अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण करत राहूया. ह्या सगळ्या कामाची निश्चितपणानं आपण सगळेजण काम करत असताना इरिगेशनच्या प्रोजेक्टवरती सुद्धा आता आणखी परत चिठ्ठी त्यांनी आणली. वसुदेव भुजाईचं ज्या वेळेला आपण हे काम चालू केलं, सर्वे पूर्ण झाला, पुढच्या 2-4 महिन्यांमध्ये टेंडर निघेल आणि या कासार पुतळ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पासून सरवण्यातल्या सुद्धा किमान 70 हेक्टर म्हणजे 150 एकर वरच्या टोकावरचं क्षेत्र भिजेल आणि पलीकडच्या तर सगळ्याच गावांना कासार पुतळे असेल, सावर्डे असेल, पंडेवाडी आमच्या बापूंचा असेल, या सगळ्या गावांना सुद्धा अगदी ऐनीपर्यंत आम्ही कशा पद्धतीने पाणी पोचवू ते सगळा प्रयत्न जो चाललाय त्या वसुदेव भुजाईच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. या वसुदेव भुजाईच्या बरोबरीने निश्चितपणानं दुसरा सुद्धा अतिशय महत्वाचं काम आपण सगळ्यांनी ज्या कॅनॉलचं हस्तांतरीकरण केलं त्या कॅनॉलच्या हस्तांतरीकरणामुळे निश्चितपणानं लोकांना खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होईल अशा पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी पूर्ण केलेलं आहे. या सगळ्याच्या बरोबर आकनूरकरांची मागणी आहे की आता तिकडे सुकडे केलंय, आमच्याकडचं थोडं काम करा. त्यामुळे आज तिकडच्या हस्तांतरीकरणामध्ये सुद्धा जो काही नरतोड्याच्या वरचा पट्टा आहे, त्या नरतोड्याच्या वरच्या बाजूच्या पट्ट्यामध्ये सुद्धा ज्या कामाची आवश्यकता आहे ते सगळेचे सगळे काम पूर्ण करण्यामध्ये, थोडक्यात जे जे इरिगेशनचे प्रोजेक्ट असतील, जे जे रस्त्यांचे प्रोजेक्ट असतील, जे जे समाज मंदिरं असतील, विशेषतः सरवड्यातल्या आमच्या बौद्ध मंदिराला सुद्धा, बौद्ध विहाराला सुद्धा ज्या पद्धतीचा निधी दिलाय त्या पद्धतीचं दिमागदार काम आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबरीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण होणं हेच तेवढं महत्वाचं आहे. त्या सगळ्या महत्वाबरोबर मगाशी सुद्धा ग्रामपंचायतीनं इथं मला निवेदन दिलं सन्माननीय सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, त्यामुळे या PSC मध्ये सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीची सुधारणा करण्यासाठी जे जे काही करता येईल ते करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जाऊया. ही सगळी कामं अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या परिसरातल्या या भागातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी जेवढं काम करता येईल तेवढं करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जाऊया. निश्चितपणाने हे सगळं करत असताना आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आता तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीची संधी मला दिली त्यामुळे महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेचं नेतृत्व, आरोग्य विभागाची जबाबदारी सुद्धा आपल्यावर दिली आहे. साहजिकच ही जबाबदारी मोठी आहे. आता तरी तुम्ही मगापासून म्हटलं की टेन्शन कसं येतंय, निवडून आलो, मंत्री झालो, मंत्री झाले झाले HMPV चालू झाला, सगळ्या दुनियेचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या नंतर सगळ्या टीव्ही वाल्यांचं लक्ष माझ्याकडेच. मी दिसलो म्हटलं की HMPVचं काय झाले, मुंबईत जायचं मुश्किल, पुण्यात जायचं मुश्किल, पण HMPV वर बोलायला पाहिजे. तोपर्यंत बुलढाण्याचा प्रकार झाला. बुलढाण्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने केस गळती काही लोकांची झाली त्यामुळे साहजिकच परत मीडिया तिकडे चालू झाला. GB syndrome झालाय, त्यानंतर एक महिनाभर मी त्यावेळी सांगतोय बाबा पूर्वीपासूनच ते होतोय, पण निश्चितपणानं आता राज्यातल्या प्रत्येक आरोग्याशी संबंधित असणाऱ्या विषयावरती आरोग्य मंत्री म्हणून आपल्या सर्वांना जबाबदारीने त्या सगळ्यांना भेटी देणं, बोलणं, सांगणं, लोकांना विश्वास देणं आणि जिथं चुकत असेल ते काम करणं ही खूप मोठी जबाबदारी. राज्यातल्या प्रमुख अशा 3-4 ज्या आस्थापना आहेत, लाख 1.5 लाख लोक आपल्याकडे काम करतायत. एका बाजूला ग्रामविकास, दुसऱ्या बाजूला शिक्षण विभाग आणि तिसऱ्या बाजूला हा आपला आरोग्य विभाग की जिथं प्रचंड मोठ्या आस्थापना आहेत, त्यातली एक आस्थापना आपल्याकडे आहे. त्यामुळे साहजिकच काम प्रचंड आहे, खूप काम करणं गरजेचं आहे. गोरगरीब माणसाच्यासाठी या सगळ्या दवाखान्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने एका बाजूला दर्जेदार अशा पद्धतीची औषधं, दर्जेदार अशा पद्धतीच्या सुविधा आणि त्याचबरोबर सगळ्या डॉक्टरांच्या माध्यमातून अतिशय चांगली अचूक अशा पद्धतीची खूप चांगल्या पद्धतीची सेवा देण्यासाठी सुद्धा आपण तत्पर आहोत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण 2 कोटी लोकांच्या विशेषतः सगळ्या महिला भगिनींची तपासणी करण्यासाठी जी मोहीम घेतली, त्या मोहिमेच्या माध्यमातून विजयरावजी बलुगडे यांनी तुर्भ्यात सुद्धा त्याचा कार्यक्रम घेतला होता. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या कार्यक्रमाचा उपयोग सुद्धा आपल्या सगळ्यांना होणार आहे आणि ज्या ज्या सुविधा लागतील ते सगळेच्या सगळं मोफत आपल्या सगळ्या शासनाच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्यासाठी आपण करणार आहोत. त्या सगळ्याचा उपयोग सुद्धा आपण सगळेजण करून घेऊया. आपल्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी करता करता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या तिघांनी ज्या पद्धतीनं पालकमंत्री पदाची जबाबदारी सुद्धा माझ्यावरती दिली.
खरं तर पालकमंत्री पदाची जबाबदारी आपल्या मतदारसंघाला मिळणं हे आपल्या प्रत्येक माणसाचा सन्मान केल्यासारखं आहे. कारण कालपर्यंत राधानगरी भुदरगडला का आजपर्यंतच्या इतिहासामध्ये राधानगरी भुदरगडनं फक्त इतरांच्या सगळ्यांचा फक्त आशीर्वाद घेतला, आता मात्र राधानगरी भुदरगड मुख्य या जिल्ह्याच्या केंद्रस्थानावरती आलंय. हे सगळ्याच्या सगळे काम जे आपण केले ते सुद्धा मी असं म्हणतो, आरोग्य खात्याची जबाबदारी राज्यात टॉपची असली पाहिजे आणि पालकमंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात सगळ्यात आतापर्यंत झालेल्या पालकमंत्र्यांपेक्षा सुद्धा उजवं काम झालं पाहिजे, अशा पद्धतीचं काम सुद्धा आपण करणार आहोत. त्या सगळ्या कामासाठी आपण सगळ्यांनी अतिशय ताकदीने शक्तीने आम्हा सर्वांच्या या सगळ्या विकास कामाला खूप चांगल्या पद्धतीने साथ द्यावी, सहकार्य द्यावी, ताकद द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. नावं अनेक लोकांची घ्यायची आहेत. जगदीश चव्हाण साहेबांच्या घरी मगाशी गेलो आणि तिथनं सुरुवात करून गणपतीला पाया पडून चव्हाणांच्या घरातनं निश्चितपणाने ओवाळणी करून आम्ही बाहेर पडलो. त्या दिवशी सुद्धा शेवटच्या दिवशी कोराडे साहेब तिथंच आपण मिटिंग घेतली आणि कुंडलिकरावजी तिथनं सुरुवात आपण जी काही केली ती इतकी यशस्वी झाली की अतिशय चांगल्या पद्धतीने सरवड्यापासून ते पलीकडच्या बाजूला असणाऱ्या शेवटच्या कोपऱ्यावरच्या गावापर्यंत प्रत्येक माणसानं भरभरून आम्हा सगळ्यांना जी काही साथ दिली त्या सगळ्या साथीच्या जोरावरती या मतदारसंघातलं नव्हे तर या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला विश्वास वाटेल, आशा वाटेल आणि भविष्य काळामध्ये सुद्धा तुमची आणि माझी ओळख अतिशय सन्मानानं या महाराष्ट्रात घेतली जाईल. माणूस कुठला आहे, पूर्वीच्या काळात आर आर पाटलांना सुद्धा अशाच पद्धतीची ओळख होती. महाराष्ट्रात कुठेही गेले त्यांच्या मतदारसंघातला माणूस म्हटला की त्या प्रत्येक मतदारसंघातल्या माणसाला सुद्धा लोक आदराने बोलायचे. मला असं वाटतंय की आपली सुद्धा अशीच ओळख असली पाहिजे की ज्या ओळखीतनं माझा मतदार की ज्या मतदारांना मला मतदान केलंय महाराष्ट्रात त्याची एक वेगळी ओळख व्हावी अशा पद्धतीचं काम सुद्धा करण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत अशी विनंती करतो. सरवडेकरांचे, सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाचे आभार किती मानावेत एवढं मला शब्द नाही. कारण आज सुद्धा कार्यक्रमाला येताना ज्या पद्धतीनं एवढा प्रचंड उत्साह होता, मिरवणूक एवढी होती की मुख्य कार्यक्रम आहे का नाही मला कळत नव्हतं, एवढा उत्साह होता. मगाशी सुद्धा सांगत होतात आपण, पण असं होतं की मगाशी एका डेंटलच्या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी खाली थांबलो. खाली थांबून ज्यावेळा गाडीवर बसायला निघालो त्यावेळेला पोलीस बी मला ढकलाढकली करत, त्यातली मंत्री आहे का माहित नाही, काहीच माहित नाही. आणि त्या सगळ्यानंतर मात्र माझ्या लक्षात आलं की आपण असंच राहिलं पाहिजे. जे आता कोराडे साहेबांनी उल्लेख केला, बऱ्याच वेळा असं होतं. आता मला कोराडे म्हणजे विशेषतः सांगायला काय हरकत नाही, एकनाथ शिंदे साहेब त्या लीलावती हॉस्पिटलच्या कार्यक्रमाला सकाळी गेलो. लीलावती हॉस्पिटल म्हणजे देशातलं सगळ्यात टॉपचं हॉस्पिटल. मला शेजारी बसले, तू जरा कोट बीट घालत जा म्हणजे. आता माझी पण अडचण झाली. संध्याकाळी परत केएमईचा कार्यक्रम होता. केएमई म्हणजे अमिताभ बच्चन सकाळी त्या उद्घाटनाला आले होते, devendra fadnavis आले होते. आता मी आरोग्यमंत्री म्हटलं, प्रोटोकॉलला मला बोलतात साहेब संध्याकाळी मला म्हणजे तू जरा लक्षात यायला पाहिजे, जरा व्यवस्थित झालं. आता माझी अडचण झाली, कधीच कोट घातला नाही आणि आता कसा घालायचा. पण मला असं वाटतंय की माझी कोटामुळे माझी ओळख नाही तर माझ्या कामामुळे ओळख झाली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया आणि ते सगळं काम ज्या पद्धतीचं आपण सगळ्यांनी अपेक्षित धरलंय, ज्या पद्धतीने आपण सगळ्यांनी ठरवलंय, तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम आपण पुढच्या टप्प्यामध्ये करूया एवढी निश्चितपणाने सांगतो. विकासाची सगळी प्रश्न, मग साखर कारखाना नवीन काढायचा असेल, वैद्यकीय कॉलेज असेल, सरवडे मालवे कालवे रस्ता असेल, आरोग्य केंद्रातले सगळे प्रश्न असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या सूचना असतील, त्या सगळ्या करूया. कारण काय आहे, या राज्यातले 42 लोक की ज्या सगळ्या महाराष्ट्राचं सगळं काम बघणार आहेत, त्या 42 मधला एक तुमचा माणूस आहे आणि तो सुद्धा निश्चितपणे काम करणारा माणूस आहे. त्या कामाचा उपयोग या प्रत्येक माणसाला होईल एवढं ताकदीनं शक्तीनं आपण सगळेजण काम करूया. आता विरोधकांना सुद्धा आपण विनंती करूया की आता राजकारण झालं, निवडणूक झाली, आता त्यांना काय आपण वाईट बोलायचं नाही. बऱ्याच वेळा असं होतं, ह्याला दाखवतो त्याला दाखवतो, आता त्या दाखवण्याची वेळ नाही. त्यांना सुद्धा सांगूया, बाबा हे काम चांगलं आम्ही करतोय, त्या सगळ्या कामाला जितक्या शक्य होईल तेवढी तुम्हालाही मदत करू, कारण आता आम्ही या राज्याचे मंत्री आहोत, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण सगळे पुढे जाणार आहोत. तेच सांगूया, सगळ्यांना बरोबर घेऊया. आपल्या सगळ्यांच्या ताकदीवरती शक्तीवरती नवीन महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं राधानगरी मतदारसंघाचं नाव उंचावण्याचं काम करूया एवढी विनंती करतो. व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी, व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर मला निवडणुकीमध्ये प्रचंड मतदान करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सगळ्यांच्या आयुष्यभर मी ऋणी राहीन एवढंच सांगतो. कारण एवढंच सांगतो तुम्हाला, या निवडणुकीमध्ये त्या गद्दारीचा शिक्का, 50 खोक्याचा शिक्का, आणखीन काय काय शिक्के इतकं मारलं होतं, कधी कधी मला स्वतःचाच राग यायचा, अरे काय बोलतायत, कसं बोलतायत. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनी मिस्त्री जी काय काम केलं, इतिहास घडवला, त्यामुळे मी निश्चितपणे मी मंत्री नाही, तुम्ही मंत्री आहात. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती ही निवडणूक आपण जिंकणार आहोत. तेच काम आपण पुढे एवढं सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.